जीवनात पुढे जायचे असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करणारं असतं. जी व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचाच अर्थ काढते, त्या व्यक्तीला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ उगाचच वाया घालवू नका. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरीही त्याच्यावर बरेच जण आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचं दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद पण कोणाच्या समोर व्यक्त देखील करू नका. हे ऐकायला जरी वाईट असलं तरी हेच सत्य आहे. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं आहे त्याची सफलता देव कधीच थांबवत नाही. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचंच दिसतो तो माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. नेहमीच चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा पण बदामापेक्षा महाग असतो. कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणे हे तर सगळ्यात मोठं पाप आहे. स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील आणि स्वतःला कधीही लाचारही बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. जी व्यक्ती स्वतःच खुश नाही तर ती व्यक्ती जगातील कोणतीही सुखं मिळाली तरी सुखी राहू शकणार नाही. आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस रस्त्यावरून येणारे जाणारे पण करत असतात. जर एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो, राग वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणं श्रेष्ठ आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्येही येतात आणि हाच निसर्गाचा नियम आहे. ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड खूप मजबूत असते पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्यांच्यामधील गुणानुसार श्रेष्ठ असतो. म्हणूनच स्वतःची तुलना इतरांसोबत कधीही करू नका.
मेहनतीचं फळ आणि अडचणींचं उत्तर उशिरा का होईना नक्कीच मिळतं. अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्यांच्याजवळ सहनशक्ती आहे. आयुष्य जगताना मौन राहणं आवश्यक आहे, पण जेव्हा मर्यादेची वेळ येते त्यावेळेस मात्र शस्त्र हातात घेणे गरजेचे असते. लढण्याची ताकद तर प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला निभावणं आवडतं. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन थोड्या वेळाने नीट होते, पण एकदा बोलला गेलेला शब्द परत माघारी घेता येत नाही. बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे ज्याच्या त्याच्या संस्कारांवर अवलंबून असतं. अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुकाच हे कारण नसतं. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातली गोष्ट सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्याबरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधातही जाऊ शकतो. असे सकारात्मक विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.